आता वडील काँग्रेसकडून 5 वेळा आमदार, आता लेकीला मंत्रिपद. कोण आहेत नेमकं मेघना बोर्डीकर?
मी बोर्डीकर मेघना दीपक साकोरे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याची राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन.
भाजप आमदार मेघना बोर्डीकर दुसऱ्यांदा जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. आमदार मेघना बोर्डीकर यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागली. त्यांच्या रूपानं परभणी जिल्ह्याला 14 वर्षानंतर मंत्रिपद मिळाले. त्यापूर्वी महिला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार फौजिया खान यांनी परभणी जिल्ह्यातून मंत्रिपद भूषवलं होतं. आता त्यानंतरच्या महिला प्रतिनिधी म्हणून आमदार मेघना बोर्डीकर यांनी शपथ घेतली. 2019च्या maharashtra विधानसभेच्या निवडणुकीत त्या जिंतूर परभणी येथून निवडून आल्या आहेत. मेघना बोर्डीकर यांनी 3717 मतांच्या फरकानं राष्ट्रवादीचे विजय भांबळे यांचा पराभव केला. 2024च्या maharashtra विधानसभेच्या निवडणुकीत त्या जिंतूर विधानसभेत दुसऱ्यांदा निवडून आल्या आहेत. मेघना बोर्डीकर यांनी 4516 मतांच्या फरकानं पुन्हा राष्ट्रवादीचे विजय भांबळे यांचा पराभव केला. परभणी जिल्हा परिषदेच्या सदस्य असताना त्यांनी शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी खताचा साठा राखण्यासाठी योजना राबवल्या. जलक्षेत्रातील सुधारणा, शाश्वत सिंचन, खते आणि बियाणे वितरण यासारख्या महत्त्वाकांक्षी कृषी विकास उपक्रमांसाठी त्या राज्य संसाधनाचे निर्देशही करतात. मेघना बोर्डीकर यांनी दीपस्तंभामधून आपल्या कामाची सुरुवात केली. मेघना बोर्डीकर साकोरे या राजकीय पार्श्वभूमीतून आलेल्या आहेत. त्यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर देखील विधानसभेचे सदस्य असल्याने त्यांना या क्षेत्राशी योग्य संपर्क होता. राजकारण हा त्यांचा करिअरचा मूळ पर्याय नव्हता. लोकांची सेवा करण्याची त्यांची इच्छाशक्ती आणि राजकारणाची सखोल जाण यामुळे त्या राजकारणात क्षेत्रात ओढल्या गेल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि जिल्हा परिषदेच्या गटनेत्या म्हणून त्यांची निवड झाली. त्यांचे पती दीपक साकोरे हे IPS अधिकारी आहेत. त्यांच्यासाठी खरे आधारस्तंभ आहे. मेघना बोर्डीकर साकोरे या आपल्या 2 मुलांसह राजकीय कारकिर्दीचा समतोल साधतात.